तर Vishal अग्रवालची पोलिसांकडून पुन्हा चौकशी, तर चौकशी झाल्यानंतर न्यायालयात हजर करणार असल्याची माहिती समोर येते. तर Vishal अग्रवालला घेऊन पोलीस आयुक्तालयात दाखल झालेले आहेत. पोलीस आयुक्तांमध्ये कागदपत्रांची पूर्तता होणार आहे. पुणे पोलीस Vishal अग्रवालची चौकशी करतायत. आणि आता बातमी आहे पुण्यातून. Vishal अग्रवालची पुन्हा चौकशी केली जाते. चौकशी झाल्यानंतर न्यायालयात हजर केलं जाणार आहे. तर Vishal अग्रवालला पोलीस आयुक्तालयात आणलं गेलं आणि त्यानंतर आता त्याची कसून चौकशी केली जाते. आता या चौकशी अंती काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्या चौकशीनंतर त्याला न्यायालयात हजर केलं जाणार आहे. Vishal अग्रवालला छत्रपती संभाजीनगरमधून अटक करण्यात आली आहे. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी आता नव्या घडामोडी घडताना दिसतायत, एका मागोमाग घडामोडी घडताना दिसतायत. आता सध्या Vishal अग्रवालची पोलीस आयुक्तालयात चौकशी सुरू आहे. तर Vishal अग्रवालच्या मुलाकडून दोघा जणांचा बळी गेलेला आहे. जो मुख्य आरोपी आहे या अपघातात त्याच्या विरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Vishal अग्रवालची पोलिसांकडून पुन्हा चौकशी केली जाते. चौकशी झाल्यानंतर न्यायालयात हजर केलं जाणार आहे. कागदपत्रांची पूर्तता केली जाते आणि त्यानंतर आता या चौकशीनंतर न्यायालयात हजर केलं जाणार आहे. चौकशी अंती काय निष्पन्न होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.